आपण आहोत प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये. आपण येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव गोपी परदेशी आहे. मी प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये राहतो आणि आमच्या भागामध्ये गणेशजी bidkar गेले पंधरा वीस वर्षापासून काम करतायत. मग ते सामाजिक असो, शैक्षणिक असो, नाहीतर कुणाला वैद्यकीय समस्या असो, ते कधीही फोन केला की ते किंवा त्यांची टीम आमच्या मदतीसाठी हजर राहते. त्यामुळे आमचं मत बिडकरांनाच.
अ, पण तुमचा असा वैयक्तिक अनुभव सांगा ना की लगेच तुम्हाला बिडकरांनी मदत केली.
हो, आता म्हणजे माझ्या अ, काही शासकीय कामांमध्ये अ, मला दाखल्यांची गरज होती की जे मला मिळत नव्हते. मग त्यांनी जे सेंटर उभारलंय तिथनं मला आठवड्यामध्ये दाखले मिळाले, त्यामुळे माझी कामं पटापट झाली.
काय वाटतं, कोण येणार आहे जिंकून तुमच्या प्रभागामध्ये?
तसं काय मी तुम्हाला शुअरिटी काय नक्की सांगू शकत नाही. शेवटी निवडणूक आहे, निकाल लागल्यावरच कळेल. पण तर आमच्याकडे आहे भाजपचा जोर आहे, बिडकरांचा जोर आहे, चालू आहे.
तुमच्या प्रभागामध्ये कामे कुणी केली आहेत?
बिडकरांनी केलेत ना, वैयक्तिक माझी स्वतःही कामं केलेली आहेत त्यांनी. माझ्या मुलीच्या संदर्भात के एम हॉस्पिटलमधले त्यांनी बरेचसे निधी मिळवून दिले, कामं केलीत त्यांनी. आमच्या बिल्डिंगची कामं केलेली आहेत.
म्हणजे मदतीला पटकन bidkar धावतात.
हो, येत येतात येतात. त्यांचे प्रतिनिधी आमच्या बिल्डिंगमध्ये असतात, ते आम्हाला सगळं सहकार्य करतात. येणार हो, म्हणजे काय त्यांचे कार्य तसे आहे तिथं, नाही असं नाही. आणि इतक्या वर्षापासून अनुभव आहे ना आम्हाला, आत्ताचाच नाही असं म्हणजे elelction आली म्हणून सांगायचं असं नाही. मागचा पुढचा सगळा अनुभव जर घेतला तर आहे सगळं भरपूर आहे.
अ, आता आमच्या प्रभागातनं तर इथे ganesh bidkar म्हणून उभे आहेत, तर अ, म्हणजे तेच आहे तिथे आमच्यासाठी, तर तेच येतील निवडून इथे. आता आमच्या प्रभागामध्ये जर आमच्या बिल्डिंगचं बघायला गेलं तर अ, जे ड्रेनेजचे काम आहेत किंवा जे पाण्याचा प्रश्न आमच्या इथे होता, तर आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो तेव्हा तेव्हा आमची कामं झाली आहेत. हां, तिथं आमच्या जे लॉकडाऊनच्या वेळेस मागच्या वेळेस ड्रेनेजची कामं होती, अ, तर ते सगळं लॉकडाऊनमध्ये थांबलं असताना आम्ही जेव्हा त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो तेव्हा त्यांनी काम ते पटकन एक दोन दिवसात करून गेलं होतं, त्यामुळे ते काम त्यांनी केलं होतं पटकन, तेच येतील निवडून.
आमच्या प्रभाग प्रभागामध्ये ganesh बिडकरच खूप नाईन्टी हंड्रेड पर्सेंट निवडून येणार आहे आणि पॅनल पूर्ण पॅनलचं आम्ही काम करतो, पूर्ण पॅनल निवडून येणार. माझं अ, एक अ, काम होतं ह्याच्यामध्ये, पोराचं जन्म दाखल्याचं काम होतं, ते काम होत नव्हतं होत नव्हतं याचा अर्थ की ते रेंगाळत जात होतं. मग तेव्हा मी एक कॉल केला होता, त्याच्यानंतर भाऊंनी तिकडे फोन केल्यानंतर माझं ते काम पटकन झालं. तर कामं होतात, काय प्रॉब्लेम नाही.
ganesh bidkar कार्य केलेलं आहे त्यांनी आमच्या मंगळवार पेठेमध्ये, तर ते करणारच.
ganesh bidkar, कारण की पर्सनली म्हणजे आमच्या वाड्याची पण बरीचशी कामं त्यांनी केलेली आहेत, त्यामुळं विश्वासच वाटतोय असा पूर्ण की ganesh भाऊच. ऍक्च्युली मागे आमच्या वाड्याचाच थोडासा ड्रेनेजचाच प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे अं, पूर्ण मलाची जी लाईन आहे ती पूर्ण चॉकअप झालेली होती. त्यावेळेस त्यांच्याबरोबर आमचं बोलणं हे झालं होतं. त्यांनी ते पूर्ण काम करून दिलं आणि पूर्ण वाड्याचा पण आमचा प्रश्न मिटला. परत पाण्याचा पण मध्ये कमी दाबाने पाणी येत होतं, तर नवीन एक दोन लाईन सुद्धा त्यांनी घेऊन दिल्या आम्हाला.
हो, शंभर टक्के लागणारच, कारण सगळ्याच बाबतीमध्ये त्यांनी सहकार्य केलंय. मग ते कोविडमध्ये त्यांनी वैद्यकीय समस्या असो, कोणाला ॲडमिट करायचं असेल, कोणाला होम क्वारंटाईन झाले असतील, त्यांनी योग्य ती सगळी मदत त्यांनी आणि त्यांच्या टीमने केलेली. अं, की बाबा असंच काम करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
भाऊसाहेब कोंडे. हा,
काय वाटतं तुमच्या प्रभागामध्ये कोण येणार?
आमच्या या प्रभागामध्ये आमचा जो काम करणारा जो कार्यकर्ता आहे ना, तो शंभर टक्के येणार, हे अगदी आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
तुमचा हक्काचा माणूस कोण आहे मग?
हक्काचा माणूस अं, कुठल्या अडचणीला धावून येणारा एकच आहे, ganesh bidkar नावाचे. ते कधीही अर्ध्या रात्री आमच्याकरता अ, तत्पर असतात. कुठल्याही कामात असू द्या, अगदी दवाखान्यात असू द्या, अगदी ड्रेनेज तुंबलेलं असू द्या, नळाला पाणी न आलेलं असू द्या, काय कुठल्या कामात त्यांना फोन केला की त्यांचा कार्यकर्ता प- प- पाचव्या मिनिटामध्ये आमच्याकडे येऊन हजर असतो. असं बरेच वेळा असं घडलेलं, एकदा नाहीये. मी मी पण इथला एक कार्यकर्ता आहे. खरं पाहायला गेलं तर मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, परंतु ही व्यक्ती म्हणून आणि काम करणारा कार्यक्षम अ, म- माणूस म्हणून मला ह्यांच्यावर अतिशय प्रेम आहे. पहिल्यापासून त्यांच्या वडिलांपासून आम्ही एकत्र काम केलेलं आहे आणि त्यांचे काम करण्याची जी पद्धत आहे ती अवर्णनीय आहे. अगदी कुठल्याही बा- बाबतीत पाहिलं तुम्ही, हॉस्पिटलायझेशन असू द्या, ड्रेनेज लाईन असू द्या, मल शुद्धीकरण, कुठलेही त्यांनी एखादा अं, कचऱ्याचा प्रकल्प जरी केला ना तरी ते मला फोन करून सांगणार की भाऊसाहेब या त्या कार्यक्रमाला पाहायला या आणि घेऊन जाणार. काय आता आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, त्याच्यामुळे हा या एरियाचा भरपूर अभ्यास केलेला आहे आम्ही. शंभर टक्के आम्ही सांगितलं ना, आमचा हा माणूस हक्काचा माणूस येणारच.
मंगळवार पेठेत फक्त आमचे ganesh भाऊ bidkar त्यांचीच फक्त हवा आहे. हवा म्हणण्यापेक्षा एक असं आहे की त्यांचं वीस वर्ष गेलेलं इथलं काम, प्रगा प्रभागात केलेलं काम म्हणा, तुम्ही वेळोवेळी प्रत्येक ठिकाणीची मदत म्हणा, आमचे पाण्याचे प्रश्न असतील, आमचे कुठल्याही प्रकारचे हॉस्पिटलचे प्रश्न असतील किंवा काही अन्य ठिकाणी कुठे आम्ही त्यांना फोन केला अर्धरात्री ते शून्य मिनिटात आमचं काम करतात. गेल्या वीस वर्षापासून त्यांनी जे इथं आमचे रस्त्याची समस्या, आज तुम्ही रस्ता बघू शकता, इथं ड्रेनेजची समस्या, सर्वात आमच्या इथं पाण्याची जी समस्या मंगळवार पेठेत होती, म्हणजे मी लहान असताना गेले, माझं इथं चाळीस वर्ष वय आज माझं आहे, इथं पस्तीस वर्ष माझं राहणं आहे. इथं पाण्याची आम्ही फार ते चौकात आम्ही पाणी भरायला स्वतः जायचो, मी स्वतः लहान असताना. आज आमचे प्रत्येक घराला पाण्याची समस्या ही शून्य झालेली आहे. कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे काम घेऊन गेलो तर ते कधीच नाही बोलत नाही आम्हाला. एकदम म्हणजे एकदम आम्हाला शून्य मिनिटात आम्हाला ती त्यांची टीम येते आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचं काम असलं ते सहकार्य करतात ते.
पंधरा तारखेला काय वाटतं तुम्हाला, कसं असेल चित्र?
पंधरा तारखेला ganesh भाऊ bidkar हे एक नंबर क्रमांकाचे आपल्या इथं निवडणुकीत एक नंबर प्रभाग अ, प्रभागाचे ते अ, एवढे वोटिंगने आमच्या इथनं येणार हे आम्हाला इथनं माहिती आहे.
महापौर होणार आहेत का सर, वाटतं का?
शंभर टक्के महापौर होतील. आमची सगळ्या परमेश्वराला ही इच्छा आहे की त्यांनी पक्षात केलेली निष्ठा आणि त्यांचं भारतीय जनता पार्टीचं काम त्यांनी घरोघरी पोहोचवलेलं आहे, तर त्यांना महापौर ही पालिका निवडणुकीनंतर पक्ष त्यांना अ, महापौर करणार म्हणजे करणार हे आम्हाला ठाम अपेक्षा आहे.
लागेल.
हो, शंभर टक्के येणार त्यांचंच. बरोबर, त्यांचंच येणार. आम्ही.
bidkarच येतील, तेच येतील. कारण म्हणजे मी लहानपणापासून बघते की आमच्या ह्याच्यामध्ये सगळे काम वगैरे त्यांनीच केलं. कोरोनाच्या ह्याच्यामध्ये झालं, पिरियडमध्ये झालं, नंतर बाकीची सगळी कामं, पाण्याची टंचाई वगैरे झाली त्यावेळेस प्रत्येक वेळेस कामं केली. आमचे स- स्कूलचे फॉर्म भरणं झालं, त्याच्यानंतर पी एम सी, महाडीबीटी, बाकीचे सगळे कामं झाले, ते सगळं त्यांनी करून दिलं, फॉर्म भरून दिलं वगैरे सगळं स्कूलचं वगैरे.
आणि अजून त्यांनी पोरींच्या शिक्षणासाठी करावं अशी इच्छा आहे आमची अजून.
काय काम, कुठलं काम करावं अशी इच्छा आहे?
पोरांच्या काय बी कॉलेजचं म्हणा, मदतीचं म्हणा, किंवा आमचे कोणाचं आजारी असेल, कुठं काय असेल तर त्यांच्यासाठी मदत म्हणा, असं करावं अजून त्यांनी भरपूर करावं अशी इच्छा आहे. आणि येणार तर तेच प्रभागामध्ये आ- ganesh bidkarच येणार. मग एवढ्या वर्षाचा परिचय आहे आमचा, दहा ते पंधरा वर्षाचा परिचय आहे. भरपूर कामं केली त्यांनी.